नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी आणि बँक निफ्टी या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला ह्या दोन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेव्हलपासून येऊ शकतं, ह्यासारख्या अनेक गोष्टींची अतिशय विस्तृत असं विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. चला तर मग सुरू करूया आजच्या या विश्लेषणाला. आणि गुरुवारी आणि शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. या आठवड्यात माझी थोडी गडबड होती, थोडासा बिझी होतो, त्यामुळे मला गुरुवारी शुक्रवारसाठीचा व्हिडिओ करता आला नाही, पण गुरुवारसाठीचा व्हिडिओ केलेला होता आणि त्यामध्ये साधारण तुम्हाला आठवतच असेल की अशा पद्धतीनं मी इथे रिव्हर्सल झोन दिलेला होता आणि सांगितलेलं होतं की जर किंमत ह्या लेवलच्या वर गेली आणि तिथनं खाली यायला लागली तर आपल्याला काय करता येऊ शकतं, इथे रिव्हर्सल होऊ शकतं आणि किंमत पहिलं टार्गेट आपल्याला साधारणपणे इथे कुठेतरी दिलेलं होतं आणि खालची टार्गेट दिलेली होती. तर पहिलं टार्गेट येण्याची शक्यता सर्वात जास्त असते आणि तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल पहिल्या टार्गेटपर्यंत आलं, ह्याच्या खाली काही गेलं नाही. खरं काय असतं की जर इथून खाली आलं तर आपण पहिल्यांदा त्याच्यामध्ये विचार करू शकतो की मंदी होईल असा. जर समजा इथून खाली क्लोजिंग आलं असतं पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये आणि त्यानंतर जर आपल्याला आणखीन खाली जायला लागलं असतं तर मग त्याच्यामध्ये काय झालं असतं की आणखीन सुद्धा सेलिंग बघायला मिळालं असतं. तर अशा पद्धतीनं आपल्याला गुरुवारी अतिशय परफेक्ट अशा पद्धतीनं आपल्या लेवल्सनी काम केलं आणि त्यानंतर पुन्हा एकदा तेजी होताना बघायला मिळाली. तर हे झालं कशा पद्धतीनं गुरुवारी मुवमेंट झाली. त्यानंतर शुक्रवारी काय झालं, शुक्रवारी थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं, मात्र व्होलाटाईल मुवमेंट झाली. तुम्ही बघू शकता की इथे पहिली दोन कॅन्डल ज्या बनल्या, दुसरी कॅन्डल ही इनसाइड कॅन्डल बनली, पहिली कॅन्डल डोजी बनली.
आणि त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की एक बाउन्स आला. आता इथे जर आपल्याला बघायला गेलं तर शुक्रवारी मग पहिला जर थोडा वेळ हे केलं तर तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीनं मुवमेंट आली. म्हणजे पहिला आपण असं म्हणू शकतो की अर्धा तास मार्केट व्होलाटाईल होतं, आपल्याला लक्षात येत नव्हतं की तेजी होईल का मंदी, आणि त्यानंतर आपल्याला वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळाली. आताची परिस्थिती अशी आहे की वरच्या दिशेनं मुवमेंट झालेली आहे, त्यानंतर एकदा सेलिंग झालं, परत वर गेलं, खाली आलं, वर गे-, अशा पद्धतीनं मुवमेंट चालू आहे. आता आपण एक मोठ्या पर्स्पेक्टिव्हनं जर बघितलं, थोडासा दृष्टिकोन मोठा ठेवून बघितलं तर आपल्याला इथे काय दिसतंय, ह्या पद्धतीनं मुवमेंट झालेली दिसतेय. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर इथे एम पॅटर्न बनलेला दिसतोय आणि हा लो आपल्याला जर ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. अशा प्रकारचं चित्र आता निफ्टीमध्ये आपल्याला पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये दिसायला लागलेलं आहे. तर हे झालं, अ, कशा पद्धतीनं मुवमेंट झाली गुरुवारी आणि शुक्रवारी. आता आपल्याला बघायचं आहे की ह्या निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण केल्यावर आपल्याला काय लक्षात येते. तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण वीकली टाइम फ्रेममध्ये जाऊया. वीकली टाइम फ्रेममध्ये आपण आल्यानंतर, अ, तुम्हाला इथे लक्षात येईल की मागचे काही दिवस कंटिन्युअस आपल्याला इथे सेलिंग होताना दिसत होतं. म्हणजे तुम्ही जर बघितलं, मी थोडंसं आधी एक ब्रॉड पर्स्पेक्टिव्ह दाखवतो, म्हणजे थोडंसं विस्तृत आपण विश्लेषण बघूया की इथनं जर हाय बनलाय, त्यानंतर सेलिंग झालं, तेजी आली, सेलिंग होत होतं, तेजी येत होती, अशा पद्धतीनं आपल्याला दिसतंय. तर आता इथे सुद्धा आपल्याला काय दिसतंय, थोडंसं, अ, इथे पुन्हा एकदा बाउन्स येताना दिसतोय. पण आता ह्याच्यामध्ये दोन लेवल जे आहेत ह्या महत्वाच्या आहेत. कोणत्या लेवल आहेत? खालच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर एकवीस हजार आठशे पंचेचाळीसच्या आसपासची ही लेवल आहे, एकवीस हजार आठशे त्रेचाळीस वगैरे अशी लेवल आहे. आपण एकवीस हजार आठशे पन्नासची लेवल आहे असं समजूया, म्हणजे राऊंड फिगर लक्षात ठेवायला सोपी जाते. एकवीस हजार आठशे पन्नासच्या आसपास एक लेवल आहे. वरची लेवल बघायला गेलं तर बावीस हजार सहाशे चौपन्नच्या आसपास आहे. आपण ह्याला समजूया बावीस हजार सहाशे पन्नासची लेवल, म्हणजे जवळजवळ आठशे पॉईंटचा हा डिफरन्स आहे. आता थोडंसं मी मोठ्या टाइम फ्रेमवर बघतोय तर त्यामुळे निफ्टीसाठी हा आठशे पॉईंटचा जो टाइम फ्रेम आहे, आठशे पॉईंटची जी ही रेंज आहे, ही रेंज अतिशय महत्वाची आहे. काय होऊ शकतं, जर समजा बावीस हजार सहाशे पन्नासच्या वर टिकायला लागलं तर मग थोडंसं याच्यामध्ये तेजी चालू होऊ शकते असं चित्र दिसतंय. पण आणखीन थोडंसं पुढे गेल्यानंतर सांगणार आहे की बावीस हजार सहाशे चौपन्न ही जी लेवल दिसतेय त्याबरोबर बावीस हजार सातशे बहात्तर ही लेवल सुद्धा महत्वाची आहे. बावीस हजार सहाशे चौपन्नच्या म्हणजे आपण सहाशे पन्नासची लेवल धरूया, बावीस हजार सहाशे पन्नासच्या वर टिकलं तर काय होऊ शकतं, जास्तीत जास्त बावीस हजार सातशे पंच्याहत्तर पर्यंत आपल्याला विचार करता येऊ शकतो. पण इथे आपल्याला रिव्हर्सल झोन तयार होतोय, तर त्यामुळे बावीस हजार सातशे पंच्याहत्तरच्या वर जोपर्यंत आहे तोपर्यंतच तेजीची शक्यता राहणार. जर समजा इथे आपल्याला रिव्हर्सल झालं तर पुन्हा एकदा खाली येण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. तर त्यामुळे आपल्याला आता सध्या बघायला गेलं तर इथे ह्या दोन लेवलला अतिशय महत्त्व आहे, एकवीस हजार आठशे पन्नास, बावीस हजार सहाशे पन्नास. जर ह्याच्या वर टिकायला लागलं तर आणखीन मोठी तेजी होऊ, आणखीन बाउन्स येऊ शकतो. याच्या खालीच गेलं तर मग आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं असं आपल्याला इथे दिसतंय. तर आपल्याला थोडंसं ह्या दोन लेवलला लक्ष ठेवणं अपेक्षित आहे. तुम्ही बघू शकता की ह्यापूर्वी सुद्धा सेलिंग झाल्यानंतर काही आठवडे तेजी होत होती, परत सेलिंग होत होतं, परत एक दोन आठवडे तेजी झाली, परत सेलिंग झालं, परत दोन आठवडे तेजी झाली, परत सेलिंग झालं. आता सध्या एक आठवडा तेजी झालेली आहे, पुढच्या आठवड्यात तेजी होते का हे बघावं लागेल. पण आता इथे रिव्हर्सल झोन आलेला आहे, तर त्यामुळे थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे. आता ही जी वरची लेवल जी काढली आहे त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं डेली टाइम फ्रेम मध्ये येऊया आणि मी थोडंसं झूम करतो. आता तुमच्या इथे थोडंसं लक्षात येऊ शकेल की कशा पद्धतीनं आपल्याला इथे दिसतंय. आता इथे आपल्याला हा जो झोन दिसतोय म्हणजे साधारणपणे, अ, इथे बावीस हजार सहाशे पन्नास आहे. आपण थोडंसं खाली जिथे हाय बनलाय ती लेवल जर पकडली तर बावीस हजार सहाशे पंचवीस पासून तर बावीस हजार सातशे पंच्याहत्तर पर्यंत हा जो आहे हा रिव्हर्सल झोन आहे. आणि काय होऊ शकतं आता तुम्ही बघू शकता की किंमत आपल्याला डेली टाइम फ्रेम मध्ये, आणि हे रिव्हर्सल मी तुम्हाला सांगितलेलं होतं, काही सदस्य नवीन असतील तुमच्यापैकी काही जणांना तोच तोचपणा वाटेल, पण ह्यापूर्वी मी तीनदा तुम्हाला सांगितलेलं होतं, नवीन पद्धतीनं जो मी अभ्यास करतोय त्यामध्ये तीनदा सांगितलेलं होतं. पहिल्यांदा इथून तेजी होत असताना सांगितलेलं होतं की आणखीन थोडीशी, म्हणजे ह्या दिवशी सांगितलेलं होतं की आणखीन थोडीशी तेजी होईल आणि त्यानंतर बाउ-, आपल्याला सेलिंग बघायला मिळू शकतं. तर त्याच पद्धतीनं आपल्याला दुसऱ्या दिवशी गॅप अप ओपनिंग झालं, तोच हाय बनला आणि सेलिंग झालं. त्यानंतर मी इथे सांगितलेलं होतं की आपल्याला ह्या दोन दिवस जरा डोजी कॅन्डल बनत होत्या, ह्या वेळेला सांगितलेलं होतं की इथनं वर जातंय असं वाटतंय पण थोडंसं थांबून आपल्याला इथनं सेलिंग होऊ शकतंय. त्यानंतर मी इथे सत्तावीस अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान सांगितलं होतं की आणखीन थोडंसंच आता सेलिंग होऊ शकतं आणि त्यानंतर आपल्याला एक बाउन्स येऊ शकतो. त्या पद्धतीनं तुम्ही बघू शकता की ह्या दिवशी मी सांगितलं होतं, ज्या दिवशी ही मोठं सेलिंग झालं होतं की आता जास्त सेलिंग होणार नाहीये. इनफॅक्ट हे पण सांगितलं होतं की आता जास्त शॉर्ट राहू नका, आपल्याला मार्केटमध्ये एक बाउन्स बघायला मिळू शकतो. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की सोमवारी थोडं खाली आलं, पण मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आपल्याला कंटिन्यू तेजी होताना बघायला मिळाली. तर आता काय झालंय, हे तीन चार दिवस तेजी होऊन गेली आहे. तर आता इथे थोडंसं थोडंसं वर जाऊन पुन्हा रिव्हर्सल होऊ शकतं. म्हणजे आता जर मला तुम्ही विचाराल तर आता काय दिसतंय चित्र आपल्याला, कदाचित आणखीन जसं मी इथे सांगितलं होतं की थोडंसं आणखीन वर जाऊ शकतं आणि त्यानंतर सेलिंग येऊ शकतं. इथे पण सांगितलं होतं की थोडंसं आणखीन वर जाईल आणि मग सेलिंग येईल. इथे सांगितलं होतं थोडंसं आणखीन खाली जाईल आणि बाउन्स येईल. तसं आता मला जर इथे तुम्ही विचाराल तर कदाचित ह्या लेवलच्या आसपासच, म्हणजे आहे इथनंच बावीस हजार सहाशे पन्नासच्या आसपास इथनंच थोडं खाली आलंय, इथनं येऊ शकते किंवा एखाद्या वेळेला आणखीन थोडंसं वर जाऊ शकतं आणि रिव्हर्सल येऊ शकतं. असं आता चित्र आपल्याला इथे दिसतंय. त्यामुळे आता तेजी करणार असू आपण तर सुद्धा ती Intraday साठी शॉर्ट टाइम फ्रेमसाठी आपण करू शकतो. फार मोठ्या टाइम फ्रेमसाठी आता तेजी लगेच करता येणार नाही. कदाचित काय होईल, मग आपल्याला पुन्हा संधी मिळू शकते. तर अशा प्रकारचं चित्र आपल्याला लक्षात झालंय, तर त्यामुळे लक्षात घेतलं पाहिजे. तर त्यामुळे ह्या लेवल्स आपल्याला लक्षात ठेवल्या पाहिजे. तर हे झालं निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण काय करूया, थोडंसं पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. इथे मी बँक निफ्टीचं विश्लेषण करण्यासाठी पुन्हा एकदा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये घेऊन येतोय. बँक निफ्टीचं सुद्धा विश्लेषण आपण, अ, गुरुवारपर्यंत केलेलं होतं, आपल्याला शुक्रवारसाठीचं विश्लेषण उपलब्ध नव्हतं. इथे सुद्धा तुमच्या लक्षात येईल, बँक निफ्टीमध्ये मी आधीच सांगितलं होतं की वर थोडासा रिव्हर्सल झोन आहे आणि काय झालं नव्हतं तोपर्यंत किंमत जी आहे ती इथपर्यंतच हाय बनवलेला होता, त्याच्या थोडंसं वर रिव्हर्सल झोन होता. त्यामुळे मी बँक निफ्टीच्या बाबतीत सांगितलं होतं की आणखीन थोडंसं वर जाईल आणि मग सेलिंग येऊ शकतं. त्या पद्धतीनं सेलिंग आलं. त्यानंतर काय झालं, परत बाउन्स आला, थोडं खाली आलंय, परत वर गेलं. त्यानंतर शुक्रवारी गॅप डाऊन ओपन झालं. पहिला दोन कॅन्डल बघितल्यावर अर्धा तास असं वाटत होतं की खालच्या बाजूला जाईल आणि अचानक आपल्याला बाउन्स झाला आणि मग इथे एम पॅटर्न बनवून आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. तर अशा पद्धतीची मुवमेंट आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळते. शेवटी शेवटी थोडासा बाउन्स आला होता, परत सेलिंग कंटिन्यू होताना आपल्याला दिसतंय. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये. तुम्ही जर ओव्हरऑल बघितलं तर तुम्हाला बँक निफ्टीमध्ये लक्षात येईल की इथे वरच्या बाजूला मी थोडंसं, अ, व्यवस्थित लेवल काढायचा प्रयत्न करतोय. म्हणजे, अ, ह्याच्यापेक्षा मी काय करतो, थोडंसं स्ट्रेट लाईन आपल्याला इथनं घेऊन काढतो, म्हणजे आपल्याला क्लिअर कट लक्षात येऊ शकेल. साधारणपणे आपण जर बघितलं तर मी काय करतो, हा हाय मार्क करतो, म्हणजे आपल्याला परफेक्ट लेवल दिसेल. ओके, आता जर तुम्ही बघितलं तर खालच्या बाजूला ही सपोर्ट लेवल दिसते, वरच्या बाजूला जर अशीच मी एक रेझिस्टन्स लेवल काढायचा प्रयत्न केला तर तुमच्या लक्षात येईल की ह्या दोन लेवलमध्ये म्हणजे अठ्ठेचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तर पासून अठ्ठेचाळीस हजार सहाशे पन्नास पर्यंत, सहाशे साठ पर्यंत आपल्याला लक्षात येईल की मागचे दोन तीन दिवस म्हणजे मी तुम्हाला इथे दाखवू शकतो की पाच तारखेपासून आपण ह्या एरियामध्ये ह्या एरियामध्ये अडकलेलं दिसून येतंय, बरोबर. काय झालं, एकदा वरच्या बाजूला ओपनिंग झालं, थोड्या वेळासाठी काही दोन पाच मिनिटासाठी वर ट्रेड झाला, इथे खाली एखादा मिनिटासाठी अर्ध्या मिनिटासाठी खालच्या बाजूला ट्रेड झाला, इथे थोडंसं काही सेकंदांसाठी झालं असेल, इथे काही एखाद दोन मिनिटांसाठी झालं असेल, तर तो सोडल्यास आपल्याला कंटिन्यू ह्या रेंजमध्ये आपल्याला राहिलेलं दिसतंय. त्यामुळे आता ब्रेकआउट येणं आवश्यक आहे. ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल, मला तरी असं वाटतंय की खालच्या बाजूनं ब्रेकआउट येऊ शकतं. ब्रेकआउटसाठी आपल्याला एक कॅन्डल ह्याच्या खाली क्लोज व्हावी लागेल पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर, आणि त्यानंतर त्याचा लो जर नेक्स्ट कॅन्डलनं ब्रेक केला तर मग आपल्याला सेलिंग कंटिन्यू होण्याची शक्यता दिसते. तर हे झालं बँक निफ्टीचं पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण काय करूया, हे ज्या दोन लेवल आहेत ह्या मी तुम्हाला माहितीसाठी काढल्या होत्या, या दोन्ही लेवल आता मी काढून टाकतोय. आणि आता आपण काय करूया, बँक निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मध्ये विश्लेषण करूया. इथे जर बघितलं वीकली टाइम फ्रेम मध्ये तर तुम्हाला लक्षात येईल की ज्या मानानं निफ्टीमध्ये सेलिंग झालंय त्या मानानं बँक निफ्टीमध्ये अजून झालेलं नाही, पण बऱ्यापैकी आपल्याला तशाच पद्धतीची मुवमेंट दिसतेय. आणि मी मागच्या अनेक आठवड्यांपासून सांगतोय की इथे आपल्याला काय दिसलं होतं, हेड अँड शोल्डर पॅटर्न दिसला होता. ओके, म्हणजे जसं एखा म्हणजे एखादी व्यक्ती असेल तर त्याचं हे डोकं आहे आणि हे दोन त्याचे खांदे आहेत, बरोबर. जनरली ह्याला ट्रिपल टॉप पॅटर्न असं म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये मधला टॉप जो असतो तो थोडासा हायर असतो आणि हे जे दोन टॉप असतात साईडचे, म्हणजे लेफ्ट साईडचा आणि राईट साईडचा, डावीकडचा उजवीकडचा, हे सारख्या उंचीवर असण्याची शक्यता असते. आता प्रॅक्टिकली तसं होत नाही, थोडं खालीवर होतं. तर त्या पद्धतीनं आपल्याला इथे हेड अँड शोल्डर दिसतो. ह्याची नेकलाईन साधारणपणे इथे होती. तर आपल्याला त्याच वेळेला मी सांगितलं होतं की जेवढं टार्गेट आपल्याला म्हणजे जेवढी हाईट ही असणार आहे एवढंच टार्गेट आपल्याला इथून खाली बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे आणखीन खाली जाण्याची शक्यता आहे. आता दिसताना हे आपल्याला टार्गेट अगदी जवळ दिसतंय, पण हे वीकली टाइम फ्रेम आहे. तुम्ही बघू शकता की अठ्ठेचाळीस हजार पाचशेच्या आसपास आपल्याला क्लोजिंग आलंय आणि हे टार्गेट जे आहे हे टार्गेट आहे सत्तेचाळीस हजार सहाशे वीसचं. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की साधारणपणे आपल्याला इथे आठशे नऊशे पॉईंटचं खालचं टार्गेट आपल्याला इथे दिसतंय, जे अजून ओपन आहे. जर ही लेवल तुटली तर मग खूपच मोठं खालचं टार्गेट येऊ शकतं, ते म्हणजे पंचेचाळीस हजार नऊशेच्या आसपास, पंचेचाळीस हजार आठशे ब्याण्णवचं आहे. तर अशा प्रकारची टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. कधी कधी काय होतं की जेव्हा अशी मोठी मोठी टार्गेट्स असतात तर हे टार्गेट पहिलं टार्गेट येण्याची शक्यता थोडी जास्त असते, ते आल्यानंतर थोडंसं खाली जातं आणि मग इथून यू टर्न येतो. फार थोड्या वेळा असं होतं की हे टार्गेट आल्यानंतर दुसरं टार्गेट सुद्धा येतं, बरोबर. आणि मग बऱ्याच वेळेला असं होतं की दुसरं टार्गेट आल्यावर थोडंसं खाली जाऊन इथनं यू टर्न होतो. कधी कधी काय होतं की तिसरं टार्गेट सुद्धा येतं, इथनं खाली गेलं तर तिसरं टार्गेट येतं. पहिलं टार्गेट येण्याची प्रोबॅबिलिटी किंवा शक्यता थोडी जास्त असते, दुसरं टार्गेट येण्याची प्रोबॅबिलिटी थोडीशी कमी असते आणि तिसरं टार्गेट येण्याची प्रोबॅबिलिटी आणखीन थोडी कमी असते. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथे लक्षात येते. तर ही टार्गेट अजून इथे ओपन आहेत, तर त्यामुळे ह्याचा विचार करणं आवश्यक राहणार आहे. तर त्यामुळे जरी हा बाउन्स झालाय, परत थोडं सेलिंग होताना दिसतंय वीकली टाइम फ्रेममध्ये. दोन आठवडे आपण बघितलं तर डोजी बनलेले आहेत. जसं मी तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगितलं होतं निफ्टीमध्ये, तसं बँक निफ्टीमध्ये सुद्धा इथे डोजी बनलेले आहेत. तर कदाचित आता काय होऊ शकतं, थोडंसं खाली येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अर्थात त्यासाठी आपल्याला सोमवारचं विश्लेषण आणि सोमवारची मुवमेंट बघणं आवश्यक असणार आहे. पण खालची टार्गेट अजून टच झालेली नसल्यामुळे ओपन आहेत असं मला वाटतंय. तर हे झालं वीकली टाइम फ्रेमवर. आता आपण थोडंसं डेली टाइम फ्रेममध्ये येऊया. डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय दिसतंय की जसं बँक निफ्टीमध्ये आपल्याला बाउन्स बघायला मिळाला तशा पद्धतीचा बाउन्स आपल्याला इथे सुद्धा बघायला मिळाला. मात्र निफ्टीमध्ये काय झालंय, हा बाउन्स थोडासा कंटिन्यू झालेला दिसतोय. बँक निफ्टीमध्ये काय झालंय, हा बाउन्स थोडासा बेंड झालेला दिसतोय आणि आपल्याला खालच्या दिशेनं येताना आता चित्र दिसायला लागलेलं आहे. तर त्यामुळे ही एक गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे. तर त्यामुळे जर आपण डेली टाइम फ्रेमवर बघायला लागलो तर आपल्याला इथे थोडासा बाउन्स बेंड होताना दिसतोय, खालच्या बाजूला आता यायला लागतंय की काय असं चित्र दिसतंय. जर समजा ह्या दोन्ही दिवसाचे लो म्हणजे इथे शुक्रवारचा लो आणि गुरुवारचा लो खालच्या दिशेनं ब्रेक झाला तर मग हळूहळू खालच्या बाजूला येत असताना ही मोठी टार्गेट आपल्याला येऊ शकतात. अर्थात हे थोडंसं मोठ्या टाइम फ्रेमवर केलेलं विश्लेषण आहे, त्यामुळे टार्गेट सुद्धा मोठी दिलेली आहेत, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर हे निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण झालं. आता आपल्याला थोडंसं पुढं जायचं आहे आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करायची आहे. मात्र स्टॉकचं विश्लेषण सुरू करण्यापूर्वी आणि स्टॉकमध्ये काही इंटरेस्टिंग आपल्याला स्टॉक मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोणत्या लेवल सपोर्ट रेझिस्टन्स आहेत तर ते समजून घ्यायचं आहे. मात्र त्यापूर्वी निफ्टीच्या चार्टवर बहुतेक मला काहीतरी दाखवायचं राहिलंय, तर ते मी एकदा पुन्हा निफ्टीच्या चार्टवर जातो आणि बघण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, नाही निफ्टीच्या चार्टवरचं आपल्याला सगळं दाखवून झालेलं आहे. आता आपण काय करूया, डेली टाइम फ्रेमच आहे, तर मी तुमच्यासाठी काही स्टॉक शॉर्टलिस्ट केलेले आहेत, तर ते स्टॉक तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला जो स्टॉक आपल्याला बघायचा आहे तो आहे विप्रोचा. तर विप्रोच्या स्टॉकमध्ये आपल्याला काय दिसतंय, तर विप्रोच्या स्टॉकमध्ये मी तुम्हाला इथे दाखवतो की विप्रोमध्ये सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं असं आपल्याला वाटतंय. दोन दिवस इथे आपल्याला लक्षात आलंय की थोडंसं रिव्हर्सल झालंय. थोडंसं ॲग्रेसिव्हली मी तुम्हाला सांगतोय की जर समजा इथून खाली यायला लागलं तर आपल्याला विप्रोमध्ये खूप मोठं टार्गेट आहे आणि हे आपल्याला वीकली अनालिसिस असल्यामुळे टार्गेट सुद्धा मोठी येणार आहेत. तर त्यामुळे सध्या आपल्याला ह्या पहिल्या टार्गेटचाच विचार करायचा आहे, हे खालची टार्गेटचा आत्ता विचार करायचा नाहीये. आत्ता दोनशे चौऱ्याऐंशीच्या दोनशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीच्या आसपास क्लोजिंग झालंय. <clears throat> Sorry, आपल्याला दोनशे अडुसष्ट रुपयाचं टार्गेट खालच्या दिशेनं दिसतंय. तर त्यामुळे अर्थात हे टार्गेट लगेच येईल का सांगता येत नाही. कदाचित काय होईल, थोडंसं खाली आलं, परत थोडंसं वर गेलं, परत थोडंसं खाली आलं, परत वर गेलं, खाली आलं, वर गेलं, असं करत करत मग कधीतरी आपल्याला ते टार्गेट येऊ शकतं. तर त्यामुळे आजच्या आज मी जर समजा, अ, ठरवलं की ह्याच्यामध्ये मंदी करायची, तर हे जे बाउन्स येणार आहेत ना, या बाउन्ससाठी आपल्याला तयार राहावं लागणार आहे. आणि ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, आपल्याला बऱ्याच वेळेला स्टॉप लॉस हिट होण्याची शक्यता असते. तर त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची. पण म्हणून तुम्ही काय करू शकता, ट्रेड न करता ह्याच्यामध्ये एक विश्लेषण म्हणून चेक करू शकता आणि ह्या लेवल्स तुम्ही मार्क करून ठेवू शकता. पहिलं लेवल आहे दोनशे अडुसष्ट रुपयाची, दोनशे दुसरी लेवल आहे दोनशे चौपन्न रुपयाची आणि तिसरी लेवल आहे दोनशे चव्वेचाळीस रुपयाची. अर्थात जसं सांगितलं, पहिलं टार्गेट येण्याची प्रोबॅबिलिटी किंवा शक्यता जास्त असते, दुसरं टार्गेट येण्याची शक्यता थोडी कमी असते आणि तिसरं येण्याची शक्यता आणखीन थोडी कमी असते. पण ही टार्गेट्स आता सध्या ओपन झालेली आपल्याला दिसत आहेत. स्टॉकचं नाव आहे विप्रो लिमिटेड. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे त्याचं नाव आहे टाटा मोटर्स. टाटा मोटर्समध्ये आपल्याला जे चित्र दिसतंय त्यानुसार आपल्याला ह्याच्यामध्ये थोडी तेजी होऊ शकते आणखीन असं चित्र दिसतंय. कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, तर हे जे टार्गेट आहे हे टार्गेट आपल्याला पहिलं सहाशे छप्पन्न रुपयाचं, आता फार अंतर नाहीये पण सहाशे अठ्ठेचाळीस वरनं सहाशे छप्पन्न असं आपल्याला, अ, इथे टार्गेट दिसतंय. सात आठ रुपयाचंच टार्गेट आहे, पण पहिलं ते टार्गेट आहे. हे जर ब्रेक झालं तर मग दुसऱ्या टार्गेटची थोडी शक्यता वाढते. दुसरं टार्गेट आहे हे सहाशे अडुसष्ट रुपयाचं आहे आणि हे जर ब्रेक झालं तर मग तिसरं टार्गेट जे आहे हे सहाशे अठ्ठ्याहत्तर रुपयाचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला टाटा मोटर्समध्ये थोडी तेजी होईल असं वाटतंय आणि ही सुद्धा तेजी काही लगेच एका दिवसातच ही सर्व टार्गेट येतील असं नाही. थोडंसं इथनं वर जाईल, परत थोडं खाली येईल, परत थोडं वर जाईल, परत थोडं खाली येईल आणि मग परत वर जाऊन असं सुद्धा टार्गेट येऊ शकतात जर तिन्ही टार्गेट येणार असतील तर. पहिलं टार्गेट येण्याची प्रोबॅबिलिटी नेहमीच जास्त असते. तर हे झालं टाटा मोटर्स लिमिटेड ह्या स्टॉक विषयी. तिसरा स्टॉक आपण बघणार आहोत तो आहे H D F C bank. H D F C बँकमध्ये आपल्याला इथे मी क्लिअर कट रिव्हर्सल झोन आपल्याला मिळालेला आहे. तर त्यामुळे मला असं वाटतंय की ज्या वेळेला ही लेवल ब्रेक होईल, आता काही वेळेला काय होतं की आपण घाई करून आधीच एंट्री घेतो, बरोबर, मग अशा वेळेला थांबावं लागतं, बरोबर. तर इथे लक्षात काय ठेवायचं आहे की हा रिव्हर्सल झोन आहे. कधी कधी काय होईल, आता आपल्याला इथे शूटिंग स्टार सारखी कॅन्डल दिसते, कदाचित इथनं सेलिंग होऊ शकतं आणि इथनं खाली येऊन जर पुन्हा वर जायला लागलं तर ह्या लेवलच्या वर गेलं सोळाशे अठ्ठ्याहत्तरच्या, तर मग आपण काय करू शकतो, थोडासा अग्रेसिव्ह ट्रेड घेऊ शकतो आणि सेफ ट्रेड असणार आहे सतराशे दोनच्या वर गेल्यानंतर. सतराशे दोनच्या वर टिकलं की एखादं डेचं क्लोजिंग त्याच्या वर आलं की मग आपल्यासाठी वरचे टार्गेट्स ओपन होऊ शकतात. पहिलं टार्गेट आपल्याला जे दिसतंय हे आहे सतराशे बत्तीसचं आणि दुसरं टार्गेट दिसतंय सतराशे चौपन्नचं. तर त्यामुळे इथून वर जात असताना आपल्याला ही targets H D F C bank limited या स्टॉकमध्ये येताना बघायला मिळू शकतात. या सर्व स्टॉकवर आपल्याला फक्त लक्ष ठेवून राहायचं आहे. ओके, त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा आपला स्टॉक आहे तो आहे Coal India limited. Coal India लिमिटेडमध्ये अतिशय चांगली तेजी आपल्याला मागच्या काही दिवसात बघायला मिळाली होती. आता आपल्याला काय दिसतंय, इथे एक शूटिंग स्टार कॅन्डल तयार झालेली दिसते आणि ह्या शूटिंग स्टारचा जर लो तुटला तर काय होऊ शकतं, सेलिंग होऊ शकतं आणि कुठपर्यंत येऊ शकतं, तीनशे ऐंशीच्या जवळपास आहे. खाली यायला लागलं आणि लो तुटला तर तीनशे एकाहत्तर रुपयाचं पहिलं टार्गेट दिसतंय आपल्याला आणि तीनशे साठ एकसष्ट रुपयाच्या आसपास दुसरं टार्गेट दिसतंय. तर इथपर्यंत कोल इंडियाचा स्टॉक खाली येताना आपल्याला दिसू शकतो. तर हे झालं इंडेक्स सोबतच केलेलं स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात करता करता लगेचच लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काही सूचना असतील, काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य विचारा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत, मात्र त्यापूर्वी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. व्हिडिओ पॉज करून तुम्ही या सूचना वाचू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.